चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आपण जर चॅनलला नवीन असाल तर कृपया सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला येणारे नवीन व्हिडिओ पाहता येतील, कुठला व्हिडिओ मिस होणार नाही. आता आपण बघत आहोत की राज्यसेवा पूर्व परीक्षा जी आपली आहे त्याच्या तयारीसाठी जुने पेपर जे आहेत त्यांचे प्रश्न, त्यांची उत्तरं किंवा प्रश्नातून काही माहिती मिळते का आपल्याला, किंवा काही ट्रिक्स समजतात का, ह्या गोष्टी आपण बघत आहेत. तुम्हाला जर अजून डिटेलमध्ये पाहिजे असेल तर आपली एक बॅच पण आहे PYQ ॲनालिसिसची व GSच्या तयारीसाठी सुद्धा आपली राज्यघटना, भूगोल, इकॉनॉमी यांची एकत्रित एक खूप कमी पैशामध्ये एक अशी गुणवत्तापूर्ण अशी बॅच पण आहे. तर पहिला जो प्रश्न आहे, आता आपण भूगोलाचे प्रश्न बघत आहे. आतापर्यंत आपण 2021, 22, 23 हे 3 वर्षे क्वेश्चन पाहिले आहेत. सॉरी, 20, 21, 22 हे 3 वर्षाचे पाहिलेत. हा 23चा पेपर आहे. तर पहिला प्रश्न आहे की खालील विधानांचा विचार करून कोणती विधाने बरोबर आहेत हे विचारलं आहे. पहिलं स्टेटमेंट आहे, केंद्रित वस्ती ही बहुधा शेतीवाड्यांनी वेढलेली असते. दुसरं आहे, हिमालयीन प्रदेशात केंद्रित वस्त्या आढळत नाहीत. तर पहिलं जे स्टेटमेंट आहे ना, केंद्रित वस्ती बहुधा शेतवाड्यांनी वेढलेली असते, चूक आहे. कारण केंद्रित वस्ती जी असते ना ती पठारावरती असते. केंद्रित वस्ती पठारावरती असते, त्यामुळं ती शेतीवाड्यांनी वेढलेली असते हे. दुसरं आहे की हिमालयीन प्रदेशात केंद्रित वस्ती आढळत नाहीत, हे वाक्य बरोबर आहे. हे आपला सातवीच्या भूगोलाचं जे पुस्तक आहे ना त्याच्यातला क्वेश्चन होता. त्यानंतर पुढचा क्वेश्चन आहे, उद्योगाच्या स्थान निश्चिती संबंधीचा क्वेश्चन आहे. उद्योगाचं स्थान निश्चित करताना अल्फ्रेड वेबर यांनी कोणत्या घटकाचे महत्त्व आपल्या सिद्धांतात सिद्ध करण्याचा प्रयत्न केला आहे? तर असा नवीन क्वेश्चन होता. स्टेट बोर्ड किंवा जे काही सध्या मार्केटमध्ये बुक्स आहेत त्यात कुठंच हा क्वेश्चन आढळला नाही आहे. जर रिपीट जर आला तर उत्तर आपल्याला माहिती पाहिजे की अल्फ्रेड वेबर यांच्यामध्ये वाहतूक खर्चाचं योगदान जे आहे ना ते उद्योगाची स्थान निश्चिती करताना सर्वाधिक महत्त्वाचं असतं. अल्फ्रेड वेबरच्या मते वाहतूक खर्चाचं योगदान महत्त्वाचं आहे उद्योग स्थान निश्चिती करण्यासाठी. नद्यांवरती येत आहे, आपण मागील 3 वर्षे प्रश्न आपण पाहिलेले आहेत. आता यावर्षी पण बघा नद्यांवरती प्रश्न आलेला आहे. गोदावरी व कृष्णा नदी कावेरी नदीच्या पात्रात हिवाळ्यात पाण्याचे प्रमाण वाढते. समजा तुम्हाला हा क्वेश्चन नवीन आहे तरीसुद्धा ना याला गोंधळून जायचं नाही. व्यवस्थित क्वेश्चन वाचलं तर आपोआप उत्तर मिळतं. क्वेश्चनचा कीवर्ड काय हे लक्षात ठेवायचा. या क्वेश्चनमध्ये कीवर्ड आहे हिवाळा. हिवाळ्यात कावेरी नदीत पाणी वाढतं, हिवाळा म्हणलं आहे.
पहिला स्टेटमेंट आहे की नैऋत्य मान्सून वाऱ्यामुळं कावेरीमध्ये पर्जन्यवृष्टी मोठ्या प्रमाणात होते. तर पहिली गोष्ट, हिवाळ्यात नैऋत्य मान्सून नसतो, तेव्हा पहिलं स्टेटमेंट चूक. दुसरं स्टेटमेंट आहे ईशान्य मान्सून वाऱ्यामुळे कावेरीच्या नदीपात्रात पर्जन्यवृष्टी मोठ्या प्रमाणात होते. हे बरोबर आहे, कारण हिवाळ्याच्या आसपास ईशान्य मान्सून असतो. तिसरं आहे कावेरी पात्रात ईशान्य व नैऋत्य या दोन्ही वाऱ्यापासून पर्जन्यवृष्टी होते. परंतु क्वेश्चन हिवाळ्यातला आहे, हिवाळ्यात कधी तर नैऋत्य मान्सूनपासून पाऊस पडत नाही, त्यामुळे ते स्टेटमेंट चूक आहे. कावेरीच्या उपनद्या नदीपात्रात मोठ्या प्रमाणात पाण्याचा पुरवठा करतात. हे पण स्टेटमेंट चूक आहे, कारण हिवाळा आणि यांचा काही संबंध नाही. म्हणजे काय, नेमका क्वेश्चन काय हे समजणं ह्या क्वेश्चनमध्ये गरजेचं होतं. आणि भूगोलाचा अभ्यास करताना तुमच्या लक्षात येईलच की कावेरी जी नदी आहे तिला नैऋत्य आणि ईशान्य दोन्ही मान्सूनकडून पाऊस पडतो. कावेरीला दक्षिण भारताची गंगासुद्धा म्हणतात आणि कावेरीवरती कृष्णसागर आहे असं रिझर्व्हायर पण आहे. पुढचा क्वेश्चन आहे सह्याद्रीवरती क्वेश्चन आहे. सह्याद्रीची रांग सरळ नसून अनेक ठिकाणी वक्राकार झाली आहे, त्याचं कारण विचारलं आहे. सह्याद्रीतून उगम पावणाऱ्या नद्या ज्या आहेत कोकणातल्या, त्यांनी उगमापाशी शीर्षवर्ती म्हणजे हेडवर्ड इरोजन केलं आहे, त्यामुळे सह्याद्री सरळ नसून तो वक्राकार झाला. हे बरोबर आहे, कारण उगमाभोवती जे इरोजन असतं ते हेडवर्ड असतं, शीर्षवर्ती असतं. दुसरं स्टेटमेंट आहे त्या नद्यांनी पार्श्ववर्ती खनन केलं, म्हणजे लॅटरल, हे का उगमाजवळ नसतं, ते पुढच्या टप्प्यातल्या गोष्टी आहेत. लॅटरल खनन वगैरे, तळाचं खनन, हे सगळे पुढच्या टप्प्यातलं आहेत. आणि मुसळधार पावसामुळं सह्याद्रीची झीज होऊन तो वक्राकार झाला, हे चूक आहे. तेव्हा स्टेटमेंट 1 हे याचं बरोबर उत्तर आहे. आता हा जो क्वेश्चन आहे तो आपल्या महाराष्ट्राच्या बेसिक भूगोलावरचा क्वेश्चन आहे. डोंगर रांगा आणि त्यांचा क्रम आपल्याला माहिती असेल. हे बघा 2020ला पण क्वेश्चन आला आहे आणि 2020 नाही, मला वाटतं 21ला पण आहे क्वेश्चन आणि हा 23ला पण आलेला आहे. म्हणजे जुने क्वेश्चन करणं गरजेचं आहे. हो, उत्तरेकडून आपण दक्षिणेकडे जायचं आहे आणि जे डोंगर रांगाची खोरी आहेत ती बरोबर आहेत का आपल्याला बघायची आहेत. त्याच्या आधी क्वेश्चन वाचण्याआधी ना तुम्ही आपला ह्या डोंगररांगा मी उजवीकडे लिहिले ते बघा. वरती सातपुडा आहे, सगळ्यात वरती महाराष्ट्रात. सातपुडा डोंगराच्या खाली तापी नदी आहे, मग सातमाळा डोंगर आहे, मग गोदावरी नदी आहे, मग हरिश्चंद्र बालाघाट आहे, मग भीमा नदी, शंभू महादेव डोंगररांगा, मग कृष्णा नदी. म्हणजे कसं आहे, शंभू महादेव डोंगररांगा ही भीमा आणि कृष्णा नदीला वेगळी करते. हरिश्चंद्र बालाघाट गोदावरी आणि भीमाला वेगळा करतो. सातमाळा जो आहे तो तापी आणि गोदावरीला वेगळा करतो. सातपुडा तापी आणि नर्मदेला वेगळा करतो. आणि स्टेटमेंट काय सांगितलं आहे, पहिलं स्टेटमेंट बघा, सातपुडा पर्वतरांगेच्या दक्षिणेकडे तापी पूर्ण दिसतंय का? सातपुड्याच्या दक्षिण तापी, बरोबर आहे. सातमाळा अजिंठ्याच्या दक्षिणा गोदावरी, बघा इथं बरोबर आहे. हरिश्चंद्र बालाघाटच्या दक्षिणेला भीमा, बरोबर आहे. शंभू महादेवाच्या दक्षिणेला कृष्णा, हे बरोबर आहे. ऑल the above. सोपा प्रश्न होता, बेसिक भूगोल केला तर उत्तर आलं असतं. भूगोलाचं राज्यघटना आणि इकॉनॉमीचं वैशिष्ट्य हे की याची चांगली तयारी केली पाहिजे. बऱ्यापैकी क्वेश्चन पुस्तकातले दिसतात, मार्क्स देतात, त्यामुळं ह्याची कसून तयारी करा. त्यात मदत पाहिजे असेल तर आपली एक बॅचसुद्धा आहे घटना भूगोल इकॉनॉमीची, चांगल्या सोर्समधून घेतली आहे, जुने प्रश्न ला रेफर करून बनवली आहे, ट्रिक्स आहेत, सगळ्या गोष्टी त्यात सांगितल्या आहेत. कमी वेळात तुमचा चांगला अभ्यास होणार आहे. मान्सूनची माघार हा जो भारतीय हवामानाचा आविष्कार आहे, कुठल्या वातावरणीय परिस्थितीचा परिणाम असा क्वेश्चन आहे. तर वायव्य भागातून आग्नेय भागाकडे उच्च वायुभार पट्ट्याचा होणारा विस्तार जो आहे त्याचा आविष्कार ही मान्सूनची माघार आहे. आपल्याला एकदा लक्षात सोपं पाहिजे, माहिती असलंच तर मान्सून वारं भारतात दक्षिण भागात पहिले येतं, नंतर हळूहळू ते वायव्य उत्तरेकडे वायव्यकडे जातं आणि रिटर्न जाताना ते वायव्य भागातनं हळूहळू रिटर्न यायला चालू होतं. त्यामुळे याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3. याच्यात बघा भासमान भ्रमण सूर्याचं हे चूक आहे, याचा काही संबंध नाही आहे. भारतीय उपखंडात होणारी वायू भारातील भिन्नता हे चूक आहे. भारतीय उपखंडामुळे काही मान्सूनची माघार त्याचं काही नाही आहे. पुढचा प्रश्न आहे, पॅसिफिक महासागराच्या किनारवर्ती भागात प्रामुख्याने सागरी गर्ता आढळतात. हा पण क्वेश्चन जो आहे ना जनरल थोडा विचार करण्यासारखा होता. काय क्वेश्चन आहे? पॅसिफिकच्या किनारी भागात सागरी गर्ता आढळतात, का बरं आढळतात, त्याचं कारण. तर चौथं स्टेटमेंट बघा, चौथं कारण विचारलं आहे आणि चौथ्या स्टेटमेंटला सेम ते क्वेश्चनचं स्टेटमेंटच छापून दिलं आहे. पॅसिफिक महासागराच्या पश्चिम भागात सागरी गर्ता मोठ्या प्रमाणात आढळतात, हे काय कारण नाही, सेम स्टेटमेंट प्रश्नातलंच इथं कॉपी केलं ते तर पहिल्यांदा बाजूला गेलं. त्यानंतर दुसरं स्टेटमेंट आहे, पॅसिफिकच्या पश्चिम भागात खंडांत उतार तीव्र आहे. खंडांत उतार वेगळा आणि सागरी गर्ता वेगळा, हे पण चूक आहे. दुसरं स्टेटमेंट आहे, पॅसिफिक महासागराच्या किनारी भागात समांतर पर्वतरांगा आहेत. समांतर पर्वतरांगा, पर्वतरांगा समांतर आहेत म्हणून काय सागरी गर्ता बनते असं काही नसतं. पहिलं स्टेटमेंट आहे, पॅसिफिक महासागराच्या पश्चिमेकडच्या किनारवर्ती भाग हा अधोगमन क्षेत्राचा आहे म्हणून तिथं सागरी गर्ता आहेत. सबडक्शन झोन आहे तो, म्हणून तिथं सागरी गर्ता आहेत. म्हणजे माहीत नाही म्हणून क्वेश्चन एक्झाममध्ये घाबरायचं नाही. चारी स्टेटमेंट नीट वाचायचे, नेमकं विचारले का हे नीट पाहायचं, उत्तर येतं. भूमध्य सामुद्रिक प्रदेशात हिवाळ्यात पाऊस पडतो. भूमध्य सामुद्रिक प्रदेशात हिवाळ्यात पाऊस पडतो. आता हे पण जर नीट क्वेश्चन असं उत्तर आलं असतं.
चौथं स्टेटमेंट बघा, भूमध्य समुद्र प्रदेशात का पाऊस पडतो? चौथा आहे, आल्प्स पर्वताच्या वातसन्मुख उतारावर प्रतिरोध पाऊस पडतो. आल्प्स पर्वताच्या तिथं पाऊस पडतो याचा आणि भूमध्य समुद्राचा काही संबंध आहे का? नाही, त्यामुळे चूक. भूमध्य समुद्राकडून भूभागाकडे वारे वाहतात. प्रश्न काय आहे, भूमध्यमध्ये का पाऊस पडतो हे विचारलं आहे. भूमध्यकडून भूभागाकडे वारे वाहतात ते मग भूभागावर परिणाम करतील, भूमध्य समुद्राचा कुठे इथं विषय येतो, त्यामुळं तिसरं स्टेटमेंट पण चूक करायचं. त्यानंतर दुसरं स्टेटमेंट आहे, वायुभार पट्ट्याच्या आंदोलनामुळं हिवाळ्यात भूमध्य समुद्राच्या प्रदेशात कमी वायुभार प्रदेश निर्माण होतो. हे बरोबर आहे. तिथं कमी वायुभार निर्माण झाल्यामुळं तिथं जास्त वायुभार असणारे वारं जाणार आहे आणि तिथं पाऊस पडणार आहे. पहिलं वायुभार पट्ट्याचे आंदोलन हे दुसऱ्या पर्यायाच्या तुलनेत पहिला पर्याय काय काही सर्वसमावेशक नाही आहे, डिटेलमध्ये नाही आहे. दुसरा डिटेल आहे तो उत्तर आहे. खालीलपैकी कोणत्या दिवशी दक्षिण गोलार्धात उन्हाळी अयन दिन येतो? On which of the following day does the summer solstice occurs in southern hemisphere? Summer solstice म्हणजे काय दक्षिण गोलार्धातलं, तर तिथं सूर्य लंबरूप असलं, सूर्याची किरणं सर्वात सेंटरला विषुववृत्त आहे, विषुववृत्ताच्या वरती कर्कवृत्त आणि विषुववृत्ताच्या खाली मकरवृत्त आहे. मकरवृत्तावरती सूर्यकिरण लंबरूप असतात तेव्हा दक्षिण गोलार्धात उन्हाळा अयन दिन असतो. मग हे 22 डिसेंबरला, म्हणजे कसं पाठ करायचं? मकरवृत्तावरती 22 डिसेंबरला आहे, विषुववृत्तावरती कधी आहे, कर्कवृत्तावरती कधी आहे? तर एक लक्षात घ्या, भारतामध्ये जूनमध्ये ना सूर्य कर्कवृत्तावरती असतो, जूनमध्ये कर्कवृत्तावरती असतो, लंबरूप किरण कर्कवृत्तावरती पडतात, मग आपल्याकडे तो तर कडक उन्हाळ्याचाच भाग असतो उत्तर गोलार्धामध्ये. मग जूनमध्ये लंबरूप आहे, जूनचा महिना 6वा महिना आहे, बरोबर. आणि सूर्य काय ना 3-3 महिन्याला असं भासमान भ्रमण असतं. 3 महिन्यांनी विषुववृत्तावरनं कर्कवृत्तावर जातो, पुन्हा 3 महिन्यांनी कर्कवृत्तावरनं विषुववृत्तावर जातो, पुन्हा 3 महिन्यांनी विषुववृत्तावरनं खाली मकरवृत्तावर जातो, पुन्हा 3 महिन्यांनी मकरवृत्ताकडून विषुववृत्तावर जातो, पुन्हा 3 महिन्यांनी विषुववृत्तावरून कर्कवृत्तावरती जातो, पुन्हा विषुववृत्त, असा तो सूर्य 3-3 महिन्याला फिरत असतो. ॲक्च्युली सूर्य फिरत नसतो, पण त्याला आपण भास होतो म्हणून भासमान भ्रमण म्हणतो. मग 6व्या महिन्यात तो कर्कवृत्तावरती आहे, मग 6 + 3 9व्या महिन्यात तो विषुववृत्तावरती येणार, मग 9व्या महिन्यात विषुववृत्त आहे तर 12व्या महिन्यात तो खाली मकरवृत्तावरती येणार, पुन्हा तिथून तिसऱ्या महिन्यात तो विषुववृत्तावरती येणार, पुन्हा 6व्या महिन्यात तो कर्कवृत्तावरती येणार, असा तो त्याचा क्रम आहे. मग विचारलं आहे दक्षिण गोलार्धात कधी असतो, तर दक्षिण गोलार्धात फक्त 12व्या महिन्यात असतो, त्यामुळे फक्त डिसेंबर हे उत्तर आहे. तुम्हाला तारीख जरी नसती माहिती तरी याचं सरळ उत्तर आलं असतं की 22 डिसेंबरला उन्हाळी अयन दिन असतो. त्यामुळं आपल्याला काय येतं ह्याच्यावरून उत्तर काढायचं. आयोगानं काय दिलं आहे आणि ते आपल्याला माहीत नाही म्हणून बसायचं नाही, तर मला जे माहिती आहे त्याच्यावरून उत्तर निघतं का हे बघायचं. भारताच्या प्राकृतिक नकाशात महाराष्ट्र पठार कोणत्या रंगानं दाखवलं? तर ते पिवळ्या. दहावीच्या भूगोलाच्या पुस्तकातलं जे पहिलं पान आहे भारताच्या नकाशाचं, त्यात महाराष्ट्राचं पठार हे पिवळ्या रंगानं दाखवलं आहे. त्यामुळं गडद हिरवा तर येणार नाही, हिरवा पण येणार नाही, पिवळा तपकिरी कन्फ्युजन होऊ शकतं. तपकिरी जनरली डोंगराला वगैरे दाखवतात, पठार विचारलं आहे, पठार पिवळ्या रंगानं दाखवलेलं आहे. त्याचा पुढचा प्रश्न बघा, विधान आणि त्याचं कारण दिलं, बरोबर विचारलं आहे. कापूस वजन न घटणारा शुद्ध कच्चा माल आहे, शिवाय हलका टिकाऊ आहे. जनरल वाक्य बरोबर आहे. सुती कापडाचे उद्योगाचे स्थानिकीकरण कापूस उत्पादकाचे प्रदेश व बाजारपेठ या ठिकाणी होते. म्हणजे सुती कापडाचा उद्योग जो असतो तो कापूस उत्पादक प्रदेशात जवळ असतो किंवा बाजारपेठेच्या जवळ असतो, बरोबर आहे. कारण तसं जर असेल तर त्या उद्योगाला पण बरं आहे. जनरल स्टेटमेंट आहे, बरोबर आहे. पुढचा क्वेश्चन बघा, हा क्वेश्चन ट्रिकी होता, पण जर डोकं लावून सोडवलं तर त्याचं उत्तर आलं असतं. अवघड होता क्वेश्चन, आउट ऑफ बॉक्स होता. पूर्वपरीक्षा पास व्हायचा असेल तर असे जे आउट ऑफ बॉक्स क्वेश्चन आहेत असे आल्यानंतर गडबडायचं नाही, पहिली अट. कॉन्फिडन्स डाऊन होऊ द्यायचा नाही. पूर्वपरीक्षा ही जास्तीत जास्त आपला कॉन्फिडन्स तपासणारी परीक्षा आहे, मुख्य परीक्षा अभ्यास तपासणारी आहे. याचा अर्थ पूर्वपरीक्षेला अभ्यासच करायचा नाही असा विषय होत नाही, पण लक्षात घ्या पूर्वपरीक्षेला कॉन्फिडन्स लागतो. पश्चिम राजस्थान प्रदेशात चुनखडक, जिप्सम आणि खनिज मिठाचे साठे वितरित झाले, त्याला काय कारण असं विचारलंय. जर आपण पाहिलं डी पर्याय बघा, राजस्थानमध्ये वनाच्छादनचं क्षेत्र कमी आहे, वनांचा आणि मिठाचा संबंध नाही, त्यामुळे डी पर्याय गेला. तिथलं हवामान उष्ण आहे, हवामान उष्ण आहे तिथं जिप्सम, चुनखडक, मीठ आहे असं होत नाही. पर्जन्य कमी आहे, पर्जन्य कमी आहे म्हणून जिप्सम, मीठ असतं असं होत नाही. पहिला जो पर्याय, जनरली मीठ कुठं असतं? समुद्रात असतं, समुद्राचं पाणी खारट असतं. परमोकार्बोनिफेरस युगात राजस्थानचा भाग समुद्राच्या पाण्याखाली होता, म्हणून तिथं मिठाचे साठे आढळतात. ए हे बरोबर उत्तर आहे. पर्यावरणाची व्याख्या एक, ती व्याख्या कोणी केली विचारलं. पर्यावरण म्हणजे सजीवांचा किंवा जीवसमूहाचे जीवन, वाढ, विकास, मृत्यू परिणाम करणारी सर्व परिस्थिती, तिची कारकं, तिचा प्रभाव. तर ही जी व्याख्या आहे ती युनिव्हर्सल इन्सायक्लोपीडियाने दिलेली आहे. विश्वकोश, समजा आपल्याला माहीत नाही विश्वकोशने दिले आहे का टान्सलेने दिले का जॅकी स्मिथनं दिले, एक्झाममध्ये आपण आहोत. इथं दोन पर्यायांमध्ये इन्सायक्लोपीडिया आहे.
याचा अर्थ 3 आणि 4 पर्याय आपण बाद करू शकतो. पूर्वपरीक्षेला असाच आपल्याला अप्रोच ठेवायचा आहे, येत नाही म्हणून सोडून द्यायचं नाही, अटेम्प्ट मॅक्झिमम ठेवायचा आहे. मी तर 100 अटेम्प्ट करत असतो, त्यामुळं अटेम्प्ट मॅक्झिमम ठेवा, कारण आता 4 प्रश्न चुकल्यावरती मायनस आहे, पूर्वी 3 प्रश्न चुकल्यावरती मायनस करत होते, तेव्हा अटेम्प्ट मॅक्झिमम ठेवा. आणि याने उत्तर is universal encyclopedia असं दिलेलं आहे. हा क्वेश्चन बघा, हा क्वेश्चन जो आहे ना 7वीच्या पुस्तकातला प्रश्न आहे, ज्यांनी ते केलं असतं त्यांना सहज आला असता. त्यांनी काय विचारलं आहे, 3/4 चंद्राचा भाग प्रकाशित असणारी आकृती ओळखा, म्हणजे 75% चंद्र प्रकाशमान आहे असा कुठला आकृती आहे, म्हणजे डी आणि एफ हा 75% प्रकाशमान आहे. आता हे काय माहिती का, डी एफ ही जी बाजू आहे चंद्राची ती बाजू पौर्णिमेला असते इकडं, आणि बी एच बाजू अमावस्येची बाजू दाखवली आहे, म्हणजे बी एच तर उत्तर नसणार आहे कारण ती अमावस्येची बाजू आहे. बी आणि एचचे पर्याय काढायचे. त्याबरोबर सी आणि जी असते ना तिथं नेहमी चंद्र 50% दिसतो प्रकाशित, तेव्हा सी आणि जी पण आपल्याला काढायचं आहे. डी आणि एफ ही पौर्णिमेकडची बाजू आहे, तिथं चंद्र मॅक्झिमम दिसतो, 75% तरी किमान दिसतोच दिसतो. 75% त्यांची पौर्णिमे ते अमावस्यांच्या दरम्यानची बाजू आहे ती, प्युअर पौर्णिमा पण नाही. पण एवढं नक्की की सी आणि जीच्या उजवीकडे जे दिसतं ते अमावस्ये संबंधितच्या गोष्टी आहेत, तेव्हा ते पर्याय येणार नाही. डी आणि एफ हे येणार आहे. आयोगाने काय केलं तर प्रश्न जरा अर्धवट टाकला होता, त्यांनी सूर्यचित्र दिलं नाही, त्यांनी नुसतं पृथ्वी आणि चंद्र दिलेलं आहे, सूर्य कुठल्या बाजूला हे सांगितलं नव्हतं. पुस्तकात मात्र पूर्ण चित्र आहे, त्यामुळं इथं थोडंसं आपल्याला पाहिजे होती. तर एक गोष्ट आहे की इथं जे आपण एक्सप्लेनेशन केलं आहे ना, असंच केल्यापेक्षा एकदम डिटेलमध्ये एक्सप्लेनेशन आपली एक बॅच आहे राज्यसेवा पूर्वपरीक्षा PYQ ॲनालिसिसची, त्यात तुम्हाला बघायला मिळणार आहे. आणि आपली एक GSची बॅच पण आपण घेतो आहे, त्याच्यामध्ये आपण राज्यघटना, भूगोल, इकॉनॉमीचे पूर्वपरीक्षेचे जे टॉपिक्स आहेत ते कव्हर केले. एकाच ठिकाणी तुम्हाला पूर्वपरीक्षेचं सगळं मिळणार आहे. तर तुम्हाला ते जॉईन करायचं असल्यास आपलं MPSC booster channel आहे, त्याच्यावर डिटेल आहेत, त्याच्यावरून तुम्ही जॉईन करू शकता. पूर्वपरीक्षा पास होण्यासाठी जुने प्रश्न हेच खूप महत्त्वाची भूमिका बजावतात. 4 वर्षाचे पेपर प्रिंट मारा आणि त्यांचा नीट अभ्यास करा. प्रत्येक प्रश्न नीट बघा, मला उत्तर कसं काढता येईल, मला माहीत नसताना कसं उत्तरापर्यंत जाता येईल, पर्यायामध्ये काय मला ट्रिक दिली आहे का, इलिमिनेशन मला काय करता येतं आहे का, अशा सगळ्या गोष्टी हे करा. आणि जनरली जे काय माहीत नसतं आणि सहसा त्याला चूक करू नका. हे आजकाल एक ट्रेंड दिसतो आहे आता, तुम्ही स्वतः पण हे पडताळून बघा. व्हिडिओ आवडल्यास आपल्या चॅनलला जॉईन करा.